मी
गुड मॉर्निंग. ही आहे माझी यश्वी. आता ती स्वामींना मुजरा करत आहे. तिची आंघोळी झाली आहे आणि ती तिच्या आता दादाला ट्युशनमधून आणायला जाणार आहे.
मी माझ्या तुला तुझ्यामध्ये द्यायला जाते.
घरात अशी खूप मस्ती चालू असते, पण पहिल्यांदा फोनवर बोलायला घाबरते ते.
मम्मी.
चल फटाफट चल. आता पण तिला पाऊस का जोरात पडत नाही हा प्रश्न पडला आहे. भिजायला आम्हाला खूप आवडतं. ट्युशनमधून दादाला घेतलं आणि ती आता तिच्या दादाबरोबर केंद्रात आली आहे स्वामींचं दर्शन करायला. घ्या. आता यशवी आणि चेतस दोघं पण औदुंबराला प्रदक्षिणा करणार आहे. प्रदक्षिणा केल्यानंतर ते लोक रांगेत जाऊन उभे राहतात.
जाते.
केंद्रामध्ये गुरुचरित्रेचं पारायण चालू होतं. दर्शन खूप छान झालं. गर्दी पण खूप कमी होती, त्यामुळे लवकर दर्शन देखील झालं. दर्शन घेतल्यानंतर यशवीला घाई असते ती प्रसाद घेण्याची. बनाना हा आमचा फेवरेट फ्रूट आहे. त्यानंतर आम्ही मठातून घरी आलो आणि बघा रस्त्यावरून देखील दोघांची कशी मस्ती चालू आहे. तिला हात पकडायचाच नसतो दादाचा आणि दादा जबरदस्तीने हात पकडायला मागतो.
सोड सोड, जाऊ दे, चल.
केंद्रातून घरी आलो आणि त्यानंतर यशवी जेवायला बसली आहे. जेवणासाठी तिला मी चपाती आणि मेथीची भाजी केली होती, ती दिली आहे. जेवून झाल्यानंतर आम्ही लगेच स्कूलला जायला निघालो. स्कूलला जायला आम्हाला खूप आवडतं, कारण तिथे आम्हाला अभ्यासाबरोबर खेळायला देखील भेटतं. त्यामुळे आम्हाला स्कूल खूप फेवरेट आहे.
चल, कुठे चालली अगं?
आणि त्यानंतर होता यशवीच्या दुसऱ्या भावाचा बड्डे. मग संध्याकाळी यशवी गेली होती त्याच्या बड्डेला. आणि हे यशवीचे काही फोटोशूट.